आणि त्यामध्ये ही एक पैठणी आहे, ही रत्न पैठणी आहे, त्याला आपण ब्लाऊज वर्क मध्ये केलेला आहे. हे सेल्फ मध्ये येते. हो, स्टार बुट्टी आहे.
रत्न पैठणी सेल्फ मध्येच येते का?
हो, रत्न नाही दोन्ही पण येतात, सेल्फ पण येते, कॉन्ट्रास्टही येते.
अच्छा.
कारण हे आपण स्वतः बनवतो त्याच्यामुळे कॉन्ट्रास्टही बनवतो आणि सेल्फही बनवतो, दोन्ही बनवतो. त्यामध्ये याचा ब्लाऊज आहे असा वर्क मध्ये येतो, आरी वर्क मध्ये पूर्णपणे वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे रत्न पैठणीवर आरी वर्कचेच ब्लाऊज येतात.
बॅक फ्रंट हो हो, पूर्ण जरदोशी वर्क केलेलं याच्यावरती. हे बॅक साईडला येतं आणि हे स्लीव्ह वरती येतं दोन्ही साईडला, आणि हे नेकला येतं एका साईडला नाही का, एक साईडला पदर येतो आणि त्या दुसऱ्या साईडला हे वन साईडला येतं हे ब्लाऊज वर्क मध्ये.
हा. अच्छा. हा, वन साइडचे येतात.
हे आपण जे पाहिले हे सेल्फ आहे आणि त्याच्यामध्ये जर कॉन्ट्रास्ट हवं असेल तर हे कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा. याची काय प्राइस जाते म्हटले तुम्ही?
ही साधारण तुम्हाला एक 10,600च्या आपल्याकडे 5,600 ला बसते मिनिमम. जर तुम्ही बाहेर जर या साड्या पाहायच्या म्हणलं तर तुम्हाला एवढं वर्क जरी करायचं असेल तरी साधारण तुम्हाला 4,000 ते 4,500 रुपये लागतात नाही का.
5600 ला. हा.
हो, पण आपल्याकडे साडी त्या रेंजमध्ये बसून जाते आपल्याकडे 5,600 मध्ये.
ब्लाऊजला, फक्त ब्लाऊजला. अच्छा.
हो, हे सेल्फ मध्ये झालं, त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट मध्ये. तुम्ही नाही का आता विचारले की सेल्फच येतं का, त्यामध्ये आपल्याकडे कॉन्ट्रास्टही बनवतो आपण.
हो हो. अच्छा.
हे पूर्ण मोरबुट्टीमध्ये येतं. हो, याचा हा पूर्ण पदर येतो, रिच पदर आहे त्याच्यामध्ये. त्याचा जो ब्लाऊज आहे हा कॉन्ट्रास्ट मध्ये, कोणाला सेल्फ हवं असतं कोणाला कॉन्ट्रास्ट हवं असतं, त्याच्यामध्ये याचा ब्लाऊज येतो.
मस्त ब्लाऊजवर पण फार एकदम सुंदर अशी डिझाईन आहे सर्व.
हो,
आणि प्राइस काय जाते ह्या साडीची?
प्राइस ही 5,450 ला तुम्हाला बसेल. हो, याच्यामध्ये आपल्याकडे 3,500 पासून सुरुवात येते प्युअर मध्ये.
5450.
थोडंसं आर्टिफिशियल घेतलं तर आपल्याकडे 1500, 1800, 2000 अशा पण आहेत आपल्याकडे ब्लाऊज वर्क मध्ये पण.
अच्छा. ओके.